वाढीव टप्पा जीआर तात्काळ काढावा आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा. नवीन संच मान्यता जीआर शिक्षण क्षेत्रासाठी घातक, खंडेराव जगदाळे. यावेळी कृती समितीच्या झालेल्या सभेत राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे म्हणाले की नवीन संच मान्यता आदेशात शाळांना किमान साठ पटाची अट, वीस पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये फक्त एकच सेवानिवृत्त शिक्षक कार्यरत असेल, यासह सहावी ते आठवीच्या वर्गासाठी सुद्धा पटसंख्येच्या जाचक अटी घातलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील कमी पटाच्या अनेक शाळा बंद होणार आहेत. शासनाचा हा आदेश गोरगरिबांच्या शिक्षणाच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारा आहे. या संच मान्यतेच्या निर्णयामुळे वाडी वस्ती शाळेतील शिक्षकांचे प्रमाण कमी होणार आहे. त्याचबरोबर ज्या उच्च प्राथमिक शाळा आहेत, हायस्कूल आहेत, तेथेही शिक्षकांचे प्रमाण कमी होणार आहे. या संच मान्यतेच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणावर अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक संख्या अतिरिक्त होणार आहे. या अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाचा मोठा गंभीर प्रश्न शासनापुढे निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर शिक्षक पदसंख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांवर विद्यार्थ्यांचा अतिरिक्त बोजा निर्माण होऊन विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान या माध्यमातून होऊ शकते. शासनाच्या नवीन संच मान्यतेमुळे महाराष्ट्रातील किमान पंच्याहत्तर टक्के मुख्याध्यापक अतिरिक्त होतील. सेवानिवृत्त शिक्षकांची वस्ती शाळेवर नियुक्ती शिक्षकांवर आणि सध्या बेरोजगार असणाऱ्या लाखो बी एड डी एड धारक शिक्षकांवर अन्याय करणार आहे. त्यामुळे हा संच मान्यतेचा निर्णय शासनाने तात्काळ रद्द करावा. वाढीव टप्प्याचा शासन निर्णय तात्काळ निर्गमित करण्यात यावा. अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्पा देताना सन दोन हजार तेवीस चोवीस की संच मान्यता ग्राह्य धरण्यात यावी अशी आग्रहाची मागणी जगदाळे यांनी केली. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष शिवाजी कुरणे, सचिव केदारी मगदूम, जिल्हा महिला अध्यक्ष नेहा भुसारी, कोजी माशी पतसंस्थेचे संचालक सुभाष खामकर, अनिल लायकर, जनार्दन दिडे, हेमंत धनवडे यांच्यासह जिल्ह्यातील कृती समितीचे सदस्य व शिक्षक उपस्थित होते. शासनाच्या वतीने दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात जून दोन हजार चोवीसपासून वाढीव वीस टक्के टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली. परंतु सदर घोषणेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचे अनुदान आदेश काढावेत व पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा. यासाठी कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढीव टप्प्याचा आपल्या वाढदिवसानिमित्त आदेश काढून अनुदानरूपी दान देऊन महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांना दिलासा द्यावा या मागण्यांच्या आशयाचे निवेदन शिक्षण उपसंचालक महेश चोथे यांना देण्यात आले.
Anveshan live न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.